ही निवडणूक केवढी महत्वाची आपल्या सर्वांसाठी मला सगळ्यांना पटलेलं आहे आता निर्णय तुम्ही घ्यायचा आहे की पंधरा तारखेला जे मतदान होणार आहे सोळा तारखेला जो विजय होणार आहे त्या विजयाच्या दिवशी तुम्ही किती वॉर्ड शिवसेनेचे निवडून देऊ शकतात आणि मशालीचे किती वॉर्ड निवडून देऊ शकतात हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे एक महिन्यापेक्षा कमी दिवस आहेत आपल्याकडे आणि जरी आपल्याला वाटत असेल की फक्त एवढेच दिवस राहिले आपल्या हातात आता वीस दिवस राहिले पंचवीस दिवस राहिले प्रचार कसा करणार कुठपर्यंत पोहोचणार किती लोकांपर्यंत पोहोचणार सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की ह्याच दिवसासाठी आपण चार वर्ष वाट पाहत होतो दोन हजार बावीसपासून साधारणपणे की निवडणूक कधी होणार कधी होणार कधी होणार आपण सातत्याने सांगायचो हिंबंत असेल तर निवडणूक घ्या आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यानंतर त्यांना निवडणूक घ्यायला लागते जवळपास एकोणतीस महानगरपालिकेमध्ये निवडणूक होणार आहे आणि ह्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये साधारणपणे जो विधानसभेत गोंधळ झाला तो होणार नाही ह्याची काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे मी आज राजकीय भाषण करणार नाही कारण त्या सभा आपल्या प्रचार सभा वगैरे सगळे नंतर होतील पण जेव्हा आपण पदाधिकाऱ्यांचा मेळावा बोलतो जेव्हा आपण कार्यकर्त्यांचा मेळावा बोलतो तुम्ही उभे बसून घ्या ना सगळ्यांनी बसून घे बसून घे उभं राहायला अजून वेळ आहे सुनीलजी तुम्ही पण बसून घ्या ना प्लीज मग आमदार कोणाला बनवतो इथून तर जेव्हा आपण प्रचार सभा घेऊ जेव्हा आपण राजकीय सभा घेऊ तेव्हा तर विषय सगळे वेगळे असतील मुंबईचे विषय असतील आपल्या गल्लीतले विषय असतील दिल्लीपर्यंतचे विषय असतील पण आपण प्रचार सभाच्या आधी जे कार्यकर्ते म्हणून आपल्याला तयारी करायची जी पदाधिकारी म्हणून तयारी करायची आहे ही खरं तर शाखा भेटच आपली समजा असंच असणार आहे पण एक महत्त्वाचं आहे की आपण नेमकं प्रचारात काय बोलणार कसं बोलणार का बोलणार हे समजून घेणं गरजेचं आहे इथे आपण सगळे जे आलात ते मागच्या आठवड्यात वरळीला किती लोक आल्या होतात सगळे आले ते प्रेझेंटेशन किती लोकांनी पाहिलं आणि प्रेझेंटेशन किती लोकांना पटलं हा थँक्यू धन्यवाद पण आता मला सांगा सगळ्यात महत्वाचा सा प्रश्न हा पुढचा आहे ते प्रेझेंटेशनचं पी डी एफ सगळ्यांच्या फोनवर आलं आहे का आलंय किती ग्रुप्समध्ये टाकलं तुम्ही सगळ्यांना शेअर केलं कारण तेच सगळ्यात महत्वाचं आहे तुम्हाला पुस्तिका पण येणारे आपल्या अखिल चित्रेंनी ती पुस्तिका छोटी छापलेली आहे त्याचं आपण अनावरण मागच्याच आठवड्यात केलं होतं आणि छोटी पुस्तक मोठं पुस्तक हे सगळं आपल्या हातात आल्यानंतर मला वाटतं सगळ्यात पहिलं काम म्हणजे आपण जे काम केलेलं आहे ते काम होय आम्हीच करून दाखवलं हे अभिमानाने आपल्या लोकांमध्ये जाऊन सांगणं गरजेचं आहे <laughs> आता वेगळी वेगळी माध्यमं मा आलेली आहेत डिजिटल माध्यम हे फार मोठं आहे जसं आपण मला सांगा इथे किती लोक यूट्यूब शॉर्ट बघतात सगळेच बघतात ना यूट्यूब शॉर्ट त्याच्यावर काही काही खोट्या गोष्टी येतात काही काही अफवा येतात कुठे एलियन उतरलं आहे एलियननी कोणाला पळवलेलं आहे आणि जसे एलियन पळवतं तसं हल्ली भाजप पण पळवतं लोकांना मिंदेगड पळवतच पळवतं पण हे जरी असलं सत्य तरी आपण खरं काय आहे आपण केलेली कामं जी असतील खरी परिस्थिती जी असेल ती आपण लोकांपर्यंत पोचवणं गरजेचं आहे सहसा आपण प्रत्येक जण इथे चार ते पाच ग्रुप्समध्ये तर असतोच असतो आपल्या फॅमिली ग्रुपमध्ये असतो मित्रांच्या ग्रुपमध्ये असतो सोसायटीच्या ग्रुपमध्ये असतो बिल्डिंगच्या ग्रुपमध्ये असतो मग कुठेतरी लाफ्टर क्लब असेल योगा क्लब असेल ह्या सगळ्या ग्रुप्समध्ये आपण असतो आणि ह्या सगळ्या ग्रुप्समध्ये भाजपाकडून जे व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवर पसरवलं जातं साधारणपणे त्यांच्या ज्या नेहमीच्या ठरलेल्या गोष्टी आहेत तुम्ही एक चांगलं काहीतरी गोष्ट टाका ते बरोबर त्यांच्या ग्रुपवर टाकतं की आता मुंबईत रोहिंग्या घुसलेल्या आहेत बांगलादेशी वाढलेले आहेत आणि मी त्यांना हाच प्रश्न विचारतो की रोहिंग्या घुसले असतील आणि बांगलादेशी घुसले असतील केंद्रात तुमचे एवढे गृहमंत्री बसून जर देशात अशी घुसखोरी व्हायला लागली तर मग कसं चालणार देश मग तुमची काय गरज तिथे पण हे जे खोटा प्रचार चालतो त्यांचा अपप्रचार चालतो त्यांचा की मुंबईत असं होणार आणि मुंबईत तसं होणार हे सगळं आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे पुसून काढणं गरजेचं आहे तिकड्याच्या तिकडे आपण उत्तर देणं गरजेचं आहे त्यांना की खोटं बोलू नका दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे केलेली काम आहेत जो पीडीएफ आहे तो देखील फार महत्वाचा आहे कारण त्याच्यात शंभर टक्के सत्य गोष्ट आहे आपण एक सुद्धा खोटी गोष्ट छापलेली नाही एक आकडा खोटा नाही एक शब्द खोटा नाही आहे आणि ह्याच सगळ्या गोष्टी आपण ह्या लोकांपर्यंत पोचवल्या पाहिजेत तिसरी गोष्ट आणि सगळ्यात महत्वाचं जसं मी सांगितलं त्यांचा अपप्रचार पोसून काढायचा आहे दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो प्रचार आहे तो तिथे गेला पाहिजे डिजिटलच्या माध्यमातून जसं आपण जात आहे तसंच आपण पंधरा तारीख म्हणजे शेवटचा प्रचाराचा दिवस कुठचा तेरा तेरा तारखेला संध्याकाळी पाच की सहा वाजता प्रचार संपतो मग ह्याच तेरा तारखेपासून आता तुम्ही उलट मोजायला सुरू करा काउंट डाऊन सुरू करा की कि किती दिवस राहिले आणि जर कालपासून नसेल केलं तुम्ही जर आज नसेल केलं तर उद्यापासून तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचणार घरोघरी किती लोकांपर्यंत पोहोचणार आणि आपण जी मशाल आत्ता आपल्या पट्ट्यांवर आहे ती मशाल किती लोकांपर्यंत पोहोचवणार हे तुम्ही आतापासून ठरवलं पाहिजे जास्तीत जास्त एरिया तुम्ही कव्हर केलं पाहिजे आपले जे शाखेंमध्ये जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारीने ठरवलं पाहिजे की चला आपल्या इथे एवढ्या स्लम सोसायटी आहेत तिथे आपण सगळे पोचू एवढी घर आहेत आपण इथे पोचू एवढ्या चाळी आहेत आम्ही इथे पोहोचू एवढ्या इमारती आहेत तिथे एवढे मजले आहेत तुम्ही हे मजले कवर करा आम्ही हे मजले कवर करू सकाळचे तीन तास आणि संध्याकाळचे तीन तास हे जरी आपण असं वाटप आप करून घेतलं आपल्या कामाचा तरी मला वाटतं आपल्याला प्रचार सभेत देखील तोच उत्साह मिळणार तोच रिस्पॉन्स मिळणार जो आपल्याला मतदानाच्या दिवशी मिळणार तो म्हणजे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळतील या मशालीसाठी जर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो एकही इमारत एकही घर असं सोडू नका जर आपल्याला वाटत असेल आणि मला वाटतं इथे फार चांगलं काम झालंय खास करून विक्रोळीत चांगलं काम झालंय आम्हाला आमचे सिनेटमध्ये पण तेच दिसलं पदवीधर मध्ये दिसलं आणि सुनीलजींची आम्ही थोडी गंमत जम्मत करत असताना वरळी की विक्रोळी ही कुठचं पुढे राहील <laughs> मला वाटतं बाजीनंतर तुम्ही मारली <laughs> पण परम यादव कुठे त्यांनी पण मला आहे ना हा ह्यांनी देखील मला सांगितलं तुमचं काम काय होतं थोडं थोडं आता मी वरळीत खेचतोय ना तुमचं कॉपी करायला पण चांगलं काम तुम्ही इथे केलेलं आहे तुम्ही जे आपण वोट चोरी करण्याचा ते पकडण्याचा आपण प्रयत्न करत होतो जे वोट चोरी करतात त्यांना पकडण्याचा प्रयत्न करत होतो वोट चोरी देखील हा प्रचारातला मुद्दा नाही आहे पण ही जी यंत्रणा आहे ही यंत्रणा आणि प्रक्रिया स्वच्छ कशी राहील चांगली कशी राहील दूषित कशी होणार नाही ह्याच्यावर आपलं लक्ष असायला पाहिजे आणि म्हणून आता जेव्हा जा निवडणूक जाहीर झालेली आहे तेव्हा प्रचाराचं तर आपल्याकडे येत आहे प्रचार सभा होतील पदयात्रा होतील सगळं काही होतील पण एक टीम आपली शाखेतली अशी बसली पाहिजे ज्यांनी आता यादी वाचन परत सुरू केलं पाहिजे फायनल रोल आला ना सगळ्यांकडे oh. मतदारांचा फायनल रोल आल्यानंतर तुम्ही आता तो रोल तुम्ही जे यादी वाचन आधी केलं होतं आणि आत्ता जे ऑब्जेक्शन घेऊन आल्यानंतर स्वच्छ झाल्यानंतर आलेलं आहे त्याच्यात देखील तुम्ही थोडे कंपॅरिझन केलं पाहिजे की त्या रोलमध्ये आणि ह्या रोलमध्ये किती दोष आहेत कोण खरा कोण खोटा किती दुबारा आहेत किती बोगस आहेत हे सगळं तुम्ही आता ओळखून काढलं पाहिजे कारण जे आपले पोलिंग एजंट बसतील त्यांना ते ओळखता आले पाहिजेत की हे बाहेरचे आहेत हे इकडचे नाही आहेत हे ह्या मतदारसंघामधले नाही आहेत अरे हा त्या मतदारसंघामधलं आपल्या इथे काय करतो हा दुबार कशाला येतो आपल्याकडे हे सगळं बारकाईने आपल्याला काम केलं तर आणि तरच आपण ही निवडणूक शंभर टक्के जिंकू आणि हे आपण काम केलेलं आहे आपण काम करून दाखवलेलं आहे सेनेटच्या वेळी असंच काम झालं होतं पदवीधरच्या वेळी असंच काम झालं होतं लोकसभेच्या वेळी देखील असाच उत्साह होता पण कुठेतरी आपल्याला विधानसभेच्या वेळी वाटायला लागलं ला की झालं आता जिंकलो आम्ही आणि मुंबईमध्ये तुम्हाला धक्का बसेल पण एक कोटी एक लाख मतदारांमधून तीस लाख मतदार हे बोगस आहेत हे विधानसभेच्या वेळी होतं ते आपण नंतर पकडलं ते एक चांगलं झालं की आपण सगळ्या शाखा जिथे जिथे मी गेलोय मला सगळे शाखा प्रमुख असतील शाखा संघटिका असतील त्यांना तोंडपाठ होतं यावेळी की किती खरे आहेत किती खोटेत किती लार्ज हाऊसहोल्डर आहेत कारण हे जर आपण काम केलं तर कोणी आपला हात इथे पकडू शकत नाही आपल्याला कोणी रोखू शकत नाही आणि सगळ्यात चौ चौथी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आता इथे किती वॉर्ड बसलेले आहेत सहा विधानसभा नाही सहा वॉर्ड बरोबर सहा वॉर्डमध्ये मध्ये किती उमेदवार असतील सहा इच्छुक किती आहेत हात वरती करा मी <laughs> बघितलेलं नाही तर सगळे मंचावरचे लोक बघतात पण एक चांगली गोष्ट आहे नाही नाही असं नाही की जास्तीवर केलं आहे तर तिकीट मिळायला असं काही नाही आहे <laughs> हात खालती ठेवून पण उद्धवसाहेबांपर्यंत पोचवलं तरी चालेल पण एक चांगली गोष्ट आहे की जेवढे चांगले इच्छुक त्याचा अर्थ हाच आहे जेवढे जास्त इच्छुक म्हणजे आपली वर जास्तीत जास्त प्रतिसाद आपल्या जास्ट जा पक्षाला मिळत आहे लोकांना वाटतंय की आपण जिंकू शकू पण हे जरी झालं तरी आपल्याला निवडायचे किती आहेत सहा वॉर्डात उमेदवार सहाच आणि म्हणून हीच कठीण परिस्थिती इकडच्या सगळ्या स्थानिक लोकांवर नेतृत्वावर आहे हीच थोडी हाच कठीण क्षण असतो आमच्यासाठी आणि उद्धवसाहेबांसाठी की सगळेच आपले असतात सगळ्यांनी चांगलं काम केलं असतं पण आपल्याला ह्या सगळ्या इच्छुकांमधून प्रत्येक वॉर्डसाठी एक, एक एक एकच उमेदवार निवडायचा असतो आणि हे निवडत असताना मला वाटतं सगळ्यांनीच हे जरा समजून घेतलं पाहिजे की हा ही निवडणूक फार महत्त्वाची आहे हा क्षण फार महत्त्वाचा आहे आणि ह्यावेळी जो कोणी उमेदवार बनेल जी कोणी उमेदवार बनेल ठीक आहे आम्हाला कदाचित ह्यावेळी नाही मिळणार पुढच्या वेळी मिळू शकते संधी पण आपल्याला जे कोणी उमेदवार उद्धव साहेब देतील आपला पक्ष देईल त्याच्या खंबीरपणे मागे उभं राहून त्यानं जिंकून आणण्याचं काम आपल्याला करायचं तयार आहात कारण हेच काम फार महत्वाचं आहे त्या दिवशी देखील मी डोमला आपलं चिन्ह जे आहे मशाल ह्याचं महत्व समजवलं संयुक्त महाराष्ट्राच्या जे लढ्यामध्ये ती मशाल दिसते तिथे ते हुतात्मा स्मारकाला दिसते तीच मशाल आपल्या हाती आलेली आहे वातावरण चांगलं होत चाललेलं दिवसें दिवसेंदिवस आपला वचननामा येईल लवकरच जे काही तुम्हाला दोन बंधूंकडून ऐकायचं दोन भावांकडून ऐकायचं ते कदाचित लवकरच ऐकायला मिळेल <laughs> पण हे सगळं होत असताना प्रत्येक सीट आपली असो त्यांची असो अजून काही काही अफवा पसरले असतात मग काही काही मला लोक मेसेज करतात की हे आपल्याकडे की त्यांच्याकडे असं कुठेही काही कोणी सांगितलेलं नाही आहे बाहेर ते जे सांगतील ते अधिकृतरित्या येईल पण आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला कितीही इच्छुक असले तरी अधिकृत कोण आहे आपल्याला आपला उमेदवार बरोबर आहे आणि ह्या सहा वॉर्डमध्ये देखील एकच उमेदवार आपल्याला घरोघरी घेऊन आहे बरोबर आहे आपला उमेदवार कोण आहे मशाल हीच मशाल आपल्याला घरोघरी न्यायची आहे कारण जो अंधार मुंबईमध्ये येत आहे मुंबई जो खेचून घेण्याचा प्रयत्न होत आहे मुंबई आपल्या हातातून घेण्याचा प्रयत्न होत आहे त्याला रोखण्यासाठी आणि ह्या दुष्ट प्र, दुष्ट प्रवृत्तीला जाळण्यासाठी एकच आता आपल्याला हातात घ्यायची ती म्हणजे मशाल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम